नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा परवा दिवसा हवामान अंदाज थोडक्यात पाहूया. आज जवळजवळ दुपारपासूनच पावसाची ढगे वर्धा, यवतमाळ, आर्वी, नागपूर ह्या परिसरात दिसत आहेत. 5-5:15च्या सुमारास वर्धा, नागपूर, उमरखेड, भंडारा ह्या परिसरातसुद्धा पावसाचे ढग दिसले. तिथून पुढे सरकत असताना उमरखेड, भंडारापाशी ते ढग पोचले आहेत आणि देसाईगंज ह्या साईडला ते सरकत आहेत. बऱ्यापैकी ढग ते भंडारा आणि उमरखेडमध्ये ह्या दिसेल. त्याच परिसर पावसाला सुरुवात झालेली आहे. फुलगाव, वर्धा, तुळजापूर, हिंगणघाट ह्या परिसरात मुसळधार पावसाची सुरुवात ह्यामध्ये दाखवत आहे. हे सॅटेलाईट मॉडेल आहे, म्हणजे जे तिथं चालू आहे सध्याला ते कळत आहेत. आणि इकडे पुढे सरकत असताना वाडी पुणे ह्या एक परिसर आहे, हिंगणघाट तो एक परिसर, त्या परिसरामध्ये पुढे सरकलेला आहे पाऊस. आणि तिथून पुढे आणि परत वाडी पुणे सरकून चिमूर ह्या दिशेने पाऊस पुढे सरकत आहे. आणि त्याच दरम्यान इकडे नागपूर, कोंडाली, आर्वी, वर्धा ह्या साईडला सुद्धा पावसाचे ढग दिसू लागले आहेत. आणि हे इंडियन सॅटेलाईट मॉडेल असं दाखवतं की नागपूर परिसरात मुसळधार पावसाचे ढग तिथं आलेले दाखवत आहे. हवेचं प्रमाण, हवेची चक्राकार स्थिती गुजरातच्या साईडला एक थोडीशी आहे आणि इकडे हैदराबाद, विशाखापट्टणम, विजयवाडा ह्या साईडला एक थोडीशी चक्राकार स्थिती आहे. त्यामुळं बाष्पयुक्त वारे एकत्र झालेले आहेत. गोंदिया, चंद्रपूर, कापशी, नागपूर ह्या परिसरात बऱ्यापैकी चांगला मुसळधार पाऊस पडत आहे. गोंदिया, वर्धा, रायपूर, वर्धा, अमरकंटक ह्या साईडला सुद्धा गोंदिया परिसरात पाऊस चांगला जोरात आहे. कापशी, कंकर ह्या परिसरात पुढे जाऊन पावसाला सुरुवात होईल असं सांगत आहे विजापूर. आता कसं आहे, सकाळपर्यंतचा हवामान अंदाज हळूहळू पुढे सरकत, कसा पाऊस पुढे सरकतो ह्याच्यावर ते सॅटेलाईट सांगत आहे. कापशी, कंकर, रायपूर ह्या साईडला पाऊस सरकणार आहे 1 वाजूपर्यंत, 1-1:30 वाजूपर्यंत पावसाची उघडीप जाणवेल. आणि तिथून मात्र सकाळी 1च्या पुढे पाऊस इथं हैदराबाद साईडला पावसाची ढग निर्माण, म्हणजे ढगाळ हवामान स्थिती निर्माण होईल. गोंदिया, वर्धा ह्या साईडला पाऊस संपलेला असेल, उघडलेला असेल आणि इकडे कापशीला थोडासा पाऊस चालू असेल.
दुसऱ्या दिवशी पाहायला गेलं, दुसऱ्या दिवशी मात्र पावसाची जोडणं जरा बऱ्यापैकी चांगली वाटत आहे. चंद्रपूर, जबलपूर ह्या साईडला दुपारीच 11-12च्या सुमार पावसाचे ढग दिसायला लागलेत. हैदराबादला सुद्धा ढगाळ हवामान स्थिती दिसत आहे. विजयवाडा या साईडला तिकडून समुद्रातून बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणात येत आहेत आणि 1 वाजता गोंदिया, डोंगरघाट या परिसरात पावसाने हजेरी लावलेली आहे आणि तिथून पावसाला सुरुवात झालेली आहे. शिवनी हा परिसर, वैशवनी, वारणा, शिवनी, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, कापसी या परिसरात पावसाळी वातावरण होत आहे आणि चंद्रपूर परिसरात मुसळधार पाऊस पडायची शक्यताही दाखवत आहे. चंद्रपूर आणि मागून परिसर आहे त्या साईडला पावसाचा बऱ्यापैकी मुसळधार पाऊस पडत असलेलं दाखवत आहे. आणि अलियाबादला सुद्धा अशी ह्या साईडला सुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस दिसत आहे. नांदेड, लातूर ह्या साईडला सुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि तिथंही काही हलकासा पाऊस पडायची, जामखेड वगैरे जो आहे परिसर, निंबारखेड, पुसाड वगैरे आहे त्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता वर्तवत आहे. अलिबाग, चंद्रपूर, रामगुंडम या परिसरात बऱ्यापैकी मुसळधार पावसाची शक्यता जाणवत आहे. कापसी, गोंदिया, वर्धा, नागपूर ह्या परिसरातसुद्धा बऱ्यापैकी मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. रामकुंडम, अलियाबाद पुढे जाऊन हा परिसरसुद्धा पावसाने व्यापलेला दिसत आहे आणि हा जवळजवळ रात्रभर दिवसभर पावसाची शक्यता तिथं जाणवत आहे. कापशी, गोंदिया ह्या परिसरात पावसाची शक्यता भरपूर प्रमाणात जाणवत आहे. इकडे त्याच वेळेला रात्रीच्या दरम्यान पाहायला गेलं तर सांगली, विजापूर, गोकाक, कोल्हापूर ह्या साईडला हलकेचे पावसाचे ढग, हलके ढग दिसत आहेत, पावसाचे नाही आहेत ते ढग दिसत आहेत. आणि बागलकोट या साईडला एक द्रोणी स्थिती निर्माण झालेली आहे आणि तिकडे नैनपूर, वर्धा, जबलपूर, कंटकी, अमरकंटक या साईडला सुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस दिसत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर इलाहाबाद, जबलपूर, कोरबा या 2-3 दिवसात पावसाची शक्यता हे दाखवत आहे. नागपूर, चंद्रपूर, जगदलपूर, रायपूर ह्या परिसरात मुसळधार पावसाची सुद्धा शक्यता दाखवत आहे. तापमानाचा रात्रीचा विचार करायला गेला तर रात्री साधारण 15 अकोला, महाराष्ट्रात जळगाव भागात 17-18 सेल्सिअस तापमान खेळणार आहे, म्हणजे तिथं बऱ्यापैकी म्हणजे गारवा जाणवेल आणि सांगलीला सुद्धा गारवा जाणवेल, सोलापूरला, हैदराबादला उकाडा जाणवेल.
दिवसाचं ह्या उलट आहे. उच्चांकी तापमान उद्या असणार आहे. नाशिक 31 म्हणजे 31, 34, 35 ह्या लेवलनं तापमान उद्याची असणार आहे. जे ह्या महिन्यातले उच्चांकी तापमान आत्तापर्यंत जाणवत आहे 34, 35, 36. त्यामुळे भरपूर तापमान उद्या असणार आहे. आणि रात्रीतून पाहायला गेलं तर रात्रीतून हुबळी, बेळगाव, सांगली, सोलापूर ह्या साईडला एक धुक्याचं वातावरण राहील असं वाटत आहे. आणि ह्या धुक्याच्या वातावरणातून पाहायला गेलं तर रात्रीतून धुके पडणार आहे. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला. धन्यवाद.